मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur, तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आमच्या ट्रेनिंगमध्ये व्यावसायिकाचं जरी ट्रेनिंग असलं तरी त्यामध्ये एक पूर्ण सेशन आम्ही रिलेशनशिपवर घेतो आणि रिलेशनशिपवर हे सेशन घेणं यासाठी आवश्यक आहे की रिलेशनशिप्स हे माणसाला पॉवर देत असतात. मग त्यामध्ये पॅरेंटिंग हा विषय ज्यावेळेस आम्ही डिस्कस करत असतो त्यावेळेस पॅरेंटिंगमधल्या काही कॉमन मिस्टेक्स ज्या आम्हाला पॅरेंट्सना कम्युनिकेट करायच्या असतात त्यातले मी काही तुम्हाला आज बोलू इच्छितो. मुळामध्ये होतं काय, बऱ्याच वेळा पॅरेंट्स जे आहेत एक गोष्ट विसरून जातात की त्यांच्या आपापसातल्या प्रत्येक गोष्टीचा मुलांवर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम होत असतो. एक साधं उदाहरण सांगतो. एक पार्टिसिपंट माझ्याशी त्याचं लहानपण शेअर करत होता आणि तो सांगत होता की त्याचं लहानपण जे आहे ते सतत त्याच्या आईवडिलांची भांडणं बघण्यात गेलं आणि वडिलांची भांडणं झाल्यानंतर, वडिलांची आई भांडल्यानंतर आई ही नेहमी मी स्वतःचं बरं वाईट करून घेणार किंवा मी स्वतःला काहीतरी नुकसान करून घेईल अशी भाषा वापरायची. आणि याच्या बालमनावर त्याचा परिणाम हा झाला की त्याला असं वाटलं माझे वडील हे विलन आहेत आणि आई ही विक्टीम आहे. त्यामुळे तो कायम वडिलांकडे एक विलन म्हणून बघायला लागला, कारण आई त्या मानाने लवकर तिच्या डोळ्यात पाणी यायचं, ती नेहमी विक्टीम परसेप्शनमध्ये असायची. त्यांचा संसार पुढे अनेक वर्ष चालला, पण या मुलावर सतत परिणाम हे होत गेले की हे रिलेशनशिप जे आहे याच्यामध्ये माय फादर is villain. आता एक लक्षात घ्या, नवरा बायकोमध्ये अशी भांडणं होतात, ते परत एकत्र पण येतात, पण मुलांवर जो परिणाम असतो तो परमनंट असतो. दुसरं अगदी एक कॉमन उदाहरण आपल्यामध्ये ते होत असतं, म्हणजे एका पार्टिसिपंटने एक शेअर केलं की मला थोडंसं माझ्या आईवडिलांना रिस्पेक्ट करायला खूप अवघड जातं. म्हटलं झालं काय सांग? तरी सांगितलं होतं काय, ते दोघे एकमेकाला सतत तुला अक्कल नाही, तू मूर्ख आहेस, तुला साध्या गोष्टी समजत नाहीत असं बोलत असतात. आणि मला लहानपणापासून असं यांच्या भांडणामध्ये असं वाटत आलं की या दोघांनाही काही कळत नाही, कारण हे सतत तसं सांगत असतात आणि मला कळायचं नाही हे दोघं एकमेकाविषयी असं का बोलतात. कदाचित ते दोघं जण एकमेकामध्ये हास्यविनोदात पण बोलत असतील. बऱ्याचशा वेळा आपण आपल्या लाईफ पार्टनरला अशा गोष्टी कॅज्युअली बोलून जातो, पण त्याचा इम्पॅक्ट जो असतो ना, तो लहान मूल जे ऐकत असतं त्याच्यासाठी ते रिअल असतं. लक्षात घ्या मित्रांनो, त्याच्यासाठी हे वर्ल्ड हे कदाचित आपण जेवढं समजतो तेवढं कॅज्युअल नसतं, कारण सुरुवातीला त्याची आकलनशक्ती जोपर्यंत डेव्हलप होत नाही तोपर्यंत प्रत्येक गोष्टीचं रेकॉर्डिंग सुरू असतं. त्यामुळे होतं असं की ही मुलं जे ऐकतात त्याला सत्य मानायला लागतात किंवा त्याचे रेफरन्सेस मनात जमा करायला लागतात.
त्यामुळे पती पत्नी जर एकमेकासमोर समस्या बोलत असतील, लाईफ हॉरिबल आहे, टेरिबल आहे अशा गोष्टी बोलत असतील किंवा रिलेशनशिप्स कसे खराब आहेत किंवा कोणामुळे कसा त्रास होतो, काय होतो, या प्रकारचे जर संभाषणं मुलांसमोर करत असतील तर तुम्ही कदाचित त्याचे सोल्युशन शोधालही आणि पॉवरफुली बाहेर यालही, पण मुलांसाठी ते एक लर्निंग होऊन जातं हे लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे आपण जे काही मुलांसमोर बोलत आहोत त्याविषयी अत्यंत जबाबदारीने त्यांच्यासमोर आपण काय बोलतो याचा विचार करायला हवा. तर ते अतिशय पॉझिटिव्ह असलं पाहिजे. एक लक्षात घ्या, पैसा आणि रिलेशनशिप्स याची इन्स्टिट्यूशन आई वडील आहेत. पैसा बाहेर शिकवला जात नाही, रिलेशनशिप्स पण बाहेर शिकवले जात नाही. दोघांसाठीही जिम्मेदार आई वडील आहेत आणि दोघांनी ही जिम्मेदारी घ्यायला पाहिजे की तुमच्या आपापसामध्ये जे काही संबंध आहेत तेच मुलांवर संस्कार म्हणून पुढे जाणार, तेच पुढे ते कॅरी करणार. आणि हा प्रकार जो आहे हा अगदी मी म्हणजे मुलांमध्ये नकळतपणे पाहिला. एक आई मुलाविषयी कंप्लेंट करत होती की हा मला अत्यंत अपमानास्पद भाषेत बोलतो. म्हटलं मुलाविषयी जाऊ द्या, तुम्ही तुमच्या आणि तुमच्या हजबंडच्या यांच्यासमोर भांडणं होतात का? तर म्हणाले हो. ते तुमच्याशी काय म्हणतात? ते म्हणाले ते मला नेहमीच म्हणतात तुला काही अक्कल नाही, तुला काही समजत नाही. म्हटलं हा मुलगा त्याला रिअल मानतोय म्हणून तुम्हाला तो तसं वागवतो. तुम्ही आपापसातले पहिले संबंध सुधरवा. सो एक लक्षात घ्या मित्रांनो, ह्या छोट्या गोष्टी आहेत पण ह्या तुम्हाला यासाठी सांगणं आवश्यक वाटलं की यामुळे मुलांना आपण घडवत आहोत किंवा बिघडवत आहोत हा विचार आपल्या डोक्यात यायला हवा. कदाचित हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही स्वतः पण ऑब्झर्व करायला लागा की तुम्ही मुलांसमोर आपापसात काय बोलता. त्यामध्ये इव्हन एखाद्या सिरियलविषयी चर्चा करत असाल, मूवीविषयी चर्चा करत असाल, ती सुद्धा त्यातल्या कुठल्या कॅरेक्टरविषयी चर्चा करत आहात हे आपलं सुद्धा रेकॉर्डिंग मुलांवर चालू असतं, एक लक्षात घ्या. कन्सिडर करा आजपासून की तुमच्या आजूबाजूची मुलं हे रेकॉर्डिंग करत आहेत सतत, काही ना काहीतरी त्यांच्या डोक्यात रेकॉर्डिंग चालू आहे. ते रेकॉर्डिंग करणाऱ्या यंत्राला गुड बॅड काहीच नसतं, जे आहे तसं रेकॉर्ड करत असतं. हा विचार करून जर तुम्ही बोलायला लागला तर तुम्हाला लक्षात येईल की किती रिस्पॉन्सिबल राहावं लागेल तुम्हाला. मित्रांनो, इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.